एमएसईबीच्या दारात माजी महापौर गणेश भोसले यांनी झाडाच्या फांद्या टाकून गांधीगिरी केली. एमएसईबीने रस्त्यावरील फांद्या उचलल्या नाही तर अधिकाऱ्यांच्या दालनात टाकणार, माजी महापौर गणेश भोसले. नगर शहरामधील रस्त्यावरील तारांना अडथळा ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या तोडण्याचे काम एमएसईबी कार्यालयाच्या वतीने करण्यात येत असून रस्त्यांवर सर्वत्र झाडांच्या फांद्या पसरल्या असल्यामुळे नागरिकांना रहदारीसाठी अडचण निर्माण झाली आहे. तसेच वाहतूक कोंडी होऊन छोटे मोठे अपघात होत आहेत. वारंवार एमएसईबी अधिकारी कर्मचारी यांना सांगून सुद्धा तोडलेल्या फांद्या उचलण्याचे काम केले जात नाही. महापालिका व एमएसईबीच्या कार्यालयात यांच्यामधील अस्वादामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. आज बोरगाव रोड परिसरामध्ये एमएसईबीच्या वतीने झाडांच्या फांद्या कट केल्या, त्या रस्त्यांवर सर्वत्र पसरल्या असून एमएसईबी कडून उचलण्याबाबत कोणतीही यंत्रणा आली नाही. त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे ट्रॅक्टरमध्ये त्या फांद्या टाकून एमएसईबीच्या कार्यालयाच्या गेटमध्ये टाकून गांधीगिरी केली आहे. या पुढील काळात जर एमएसईबीने तोडलेल्या फांद्या तातडीने न उचलल्यास अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये टाकण्यात येतील, असा इशारा माजी महापौर गणेश भोसले यांनी दिलाय. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, सागर गोरे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.